नागपूर शहरात ऑपरेशन थंडर अंतर्गत पोलिसांनी बेकायदेशीरपणे चालवले जात असलेल्या दोन हुक्का पार्लरवर धाड टाकली. गोकुळपेठ आणि सदर भागात ही कारवाई करण्यात आली असून हुक्का साहित्य जप्त करून दोन्ही ठिकाणी सील करण्यात आले. ही कारवाई नागपूर शहरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. गोकुळपेठमधील शोसा आणि सदरमधील the hub या दोन्ही ठिकाणी ग्राहकांना खुलेआम हुक्का पुरवला जात होता, जो नागपूर शहरात पूर्णपणे बंदिस्त आहे. सदर येथील द हबमध्ये फक्त हुक्काच नव्हे तर अनधिकृत बांधकाम आढळून आले आहे. पोलिसांनी या पार्लरवर तत्काळ कारवाई करत ते सील करून टाकले आहे व हुक्का साहित्य जप्त केले. या कारवाई दरम्यान पोलिसांनी ग्राहकांची नोंद केली असून त्यांच्याकडून माहिती घेतली जात आहे. या प्रकरणात पुढील चौकशी सुरू आहे आणि अन्य बेकायदेशीर हुक्का पार्लरवर लवकरच कारवाई करण्यात येणार आहे. शिशा म्हणजेच हुक्का ओढण्याचे दुष्परिणाम अत्यंत गंभीर आहे. एक तास हुक्का ओढणे म्हणजे जवळपास 100 सिगरेटाच्या धुव्यासारखे नुकसान होऊ शकते, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. यातून निकोटीन, कार्बन मोनॉक्साईड व कर्करोगाचे रसायन शरीरात जाते, जे आरोग्यासाठी अतिशय घातक आहे. पोलीस आयुक्त डॉक्टर सिंगल यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की शहरात कुठेही बेकायदेशीर हुक्का पार्लर चालवले जात असल्याचे आढळल्यास कडक कारवाई केली जाईल. ऑपरेशन थंडर अंतर्गत अशीच धडक कारवाई लवकरच इतर ठिकाणीही होण्याची शक्यता आहे.